नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे पुन्हा एकदा एक सुट्टीचा दिवस. तर मित्रांनो, सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर बाहेर तर पडायलाच हवं नाही का? तर त्याच्यामुळे मी आज आलेलो आहे गावी. माझ्या गावापासून सांगली शहर पन्नास किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे आणि आता मी सध्या चाललोय सांगलीच्या गणपतीला. सांगली शहराच्या सुरुवातीलाच एक ऐतिहासिक गणेश मंदिर तिथं वसलेलं आहे, तर त्या गणेश मंदिराला भेट द्यायला आज आपण चाललेलो आहोत. मित्रांनो, नेहमीप्रमाणे जास्त वेळ न घालवता सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. संध्याकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान मी सांगली शहरामध्ये पोचलो आणि कृष्णा नदीच्या काठावरच असणाऱ्या पार्किंगमध्ये गाडी पार्क करून इंग्रजकालीन आर्यवन पुलाचा नजारा पाहण्यासाठी मी थोडे पुढे सरसावलो. तेवढ्यात सूर्यनारायणाचा सूर्यास्ताचा मनमोहक नजारा दृष्टीस पडला. तिथून बाहेर पडून गणेश मंदिराकडे जात असताना कृष्णामाईचे पेशवेकालीन मंदिर पाहायला मिळाले. तिथे बाजूलाच जिजीचा मारुती मंदिर दिसले, त्यामुळे दर्शन घेण्यासाठी मी आत आलो. मंदिराच्या पाठीमागील बाजूस शनिदेवाचे एक छोटेसे मंदिर आहे. दर्शन घेऊन मी श्री गणेश मंदिराकडे चाललो. मित्रांनो, आपण जर सांगलीच्या गणेशाचे दर्शन घेण्यासाठी येणार असाल तर मंदिरासमोर गाडी पार्क न करता कृष्णा नदीकाठी पार्क करून मंदिरापर्यंत चालत जाणेच योग्य राहील, कारण मंदिराजवळचे पार्किंग लगेचच फुल होते. मंदिराकडे जात असताना लोकमान्य टिळक स्मारक मंदिर दिसले. थोडे पुढे गेल्यावर मंदिराची भव्य कमान म्हणजेच मंदिराचे भव्य महाद्वार डोळे दिपवून टाकत होते. महाद्वाराच्या दोन्ही बाजूला पूजेच्या साहित्यांची व इतर वस्तूंची दुकानेही दिसत होती.
कमानीतून आत आल्यावर मंदिराच्या आतील परिसर मंत्रमुग्ध करून टाकतो. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई आवडे भरजरी शेला, असे सांगलीच्या गणपतीबद्दल म्हटले जाते. सांगलीचे आराध्य दैवत श्री गणपती पंचायतन मंदिर पटवर्धन घराण्याचे उपास्य दैवत आहे. सांगली संस्थानचे पहिले अधिपती चिंतामणराव आप्पासाहेब पटवर्धन यांनी या देवस्थानची स्थापना केली. ते जेव्हा सांगलीत आले तेव्हा सांगली केवळ पाच हजार वस्तीचे लहान खेडेगाव होते. या शहरास राजधानीचे रूप देण्याचा संकल्प करून त्यांनी गणेशदुर्ग किल्ला आणि गणपती मंदिर उभारले. सुमारे दोनशे वर्षांची परंपरा असणाऱ्या या मंदिराची श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन यांनी अलीकडच्या काळात शोभा वाढवली आहे. पंचायतन म्हणजेच पाच मंदिरांनी बनलेले. गणपतीबरोबरच शिव, सूर्य, चिंतामणेश्वरी, लक्ष्मीनारायण या देवतांची मंदिरे या ठिकाणी आहेत. मंदिराचा परिसर विलोभनीय आहेच, शिवाय मंदिरातील प्रसन्न वातावरण भाविकांना मंत्रमुग्ध करते. थुईथुई उडणारे कारंजे, उंच शिखरे, त्यावरील नक्षीकाम, बाग बगीचे आणि मुख्य म्हणजे गणरायाची मूर्ती लक्ष वेधून घेते. संस्थान काळात सन अठराशे अकराला मंदिराच्या बांधकामास प्रारंभ झाला. मंदिरासमोरील भव्य महाद्वार कुरुंदाच्या दगडात बांधण्यात आलेले आहे, तर मंदिराची बनावट काळ्या दगडातील आहे. बांधकाम पूर्ण झाल्यावर अठराशे चव्वेचाळीस साली पाचही मूर्त्यांची प्रतिष्ठापना करण्यात आली. या मंदिराचे बांधकाम पूर्ण होण्यास जवळजवळ तीस वर्षांचा कालावधी लागला होता. पाचही मूर्त्या संगमरवरी आहेत. श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी आणलेल्या संगमरवरी दगडांपैकी जो दगड शिल्लक होता तो उपलब्ध करून या मूर्त्या बनवण्यात आल्या आहेत.
भीमाप्पा पाथरवट व मुकुंद पाथरवट यांनी या मूर्त्या तयार केलेल्या आहेत. संस्थान काळातच श्री गणपती पंचायतन संस्थान ट्रस्ट या नावाने ट्रस्ट स्थापन करून त्यामार्फत दररोज पूजा अर्चा सुरू करण्यात आली आहे. तब्बल दीडशे वर्षांचा काळ लोटला तरी आजही हे मंदिर नवीन वाटते. श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन सांगलीत आल्यानंतर त्यांनी मंदिरास गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न सुरू केले. अनेक सुधारणा घडवून आणल्या. अन्नछत्र सुरू केले. उर्दू, जर्मन भाषेचे वर्ग सुरू केले. सुनीताराजे पटवर्धन सभागृह बांधून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना चालना दिली. मंगल कार्यालयाची उभारणी करून अनाथ व अपंग जोडप्यांसाठी हे कार्यालय मोफत उपलब्ध करून देण्यात आले. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.